मला उद्रेक जाळपोळ करायची नाही, सरकारला ती घडून आणायची, भांबेरीत बी त्या दिवशी आणायची होती. बेचिराख राज्य झालं असतं त्या दिवशी जर चकमक झाली असती तर. मला नाही होऊ द्यायचा, शांत ठेवायचं आहे राज्य.
कसं स्वरूप असणार आहे?
नाविलाज आहे माझा. मराठा समाज शांततेत मला पुन्हा एकदा माझ्या मायबापाला आम्हाला एकत्र यावं लागतं, कारण यांची दडपशाही गृहमंत्र्याची, फडणवीस साहेबांची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावर जी चालली ही संपवायची असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतं. आम्ही बघितली सुद्धा, ते बी सांगतो, सातशे एकर बघितली पण आम्हाला तीसशे एकर कमी पडते, त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलीला आहे. आम्ही सगळेचे सगळे पाच ते सहा करोड मराठी एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा नाही ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही.
काही तारीख ठरली?
मी सगळं क्लिअर तुमच्यासमोर सांगणार आहे. हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार आहे.
कुठल्या कुठल्या जिल्ह्यात, बीड किंवा जालना?
नाही ते बघणं चालू आहे. आताच ओपन केलं तर मग तो जिल्हा मग इकडं मागं लागन, हे लागन, सगळ्याच्या मतानं ठरवू. आम्हाला बघा जिल्ह्यावर अवलंबून नाही आमचं काय आहे, समाज कुठं बसल असं आहे. आम्ही आता पहिले मराठी नाही राहिलो, आम्ही आता एक झालो. आम्ही आता हातपसरायचं बंद केले नेते आणि फात्याच्या.
हे हे लोकसभेच्या अगोदर होईल?
आता जर आमच्यावर आत्ताच केसेस व्हायला लागल्या तर मग दोन वर्ष घेऊन काय करावं, आताच घ्यावं लागेल. चलो धन्यवाद.